नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आलेले, परीक्षा संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. जर तुम्हाला GMC भरतीसाठी गणित आणि बुद्धिमत्तेचे जर क्लास लावायचे असतील तर मित्रांनो 7977 7977092714 या नंबरशी तुम्हाला संपर्क साधू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पहा, आज आपण नागपूर वैद्यकीय महाविद्यालय भरती या संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट पाहणार. नेमके अपडेट काय आपण या ठिकाणी पाहूयात. तर पहा मित्रांनो, महाराष्ट्र शासन शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांनी हे काल प्रसिद्ध केलेले पहा महत्त्वाची सूचना आहे. पहा काय, 27/6/2024 म्हणजे काल ही प्रसिद्ध झालेली महत्त्वाची सूचना आहे. तर पहा, विषय गड्ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील सरळ सेवेच्या परीक्षेच्या दिनांकाबाबत महत्त्वाची अपडेट आहे. पहा, वैद्यकीय शिक्षण व औषध द्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेद महाविद्यालय व संलग्नित रुग्णालयातील गड्ड वर्ग 4 समकक्ष संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील 680 रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यास सरळ सेवेने जिल्हा निवड समिती मार्फत ऑनलाईन पद्धतीने कॅम्प्युटर प्रोग्रेस बेस्ड टेस्ट म्हणजे मित्रांनो IBPS तुमची परीक्षा घेण्यात येत असून पात्र उमेदवाराकडून 30/1/2024 पर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. अर्जाची संख्या जास्त असल्यामुळे आवश्यकतेप्रमाणे परीक्षा केंद्र उपलब्ध होऊ न शकल्याने व इतर काही तांत्रिक कारणामुळे परीक्षेची तारीख ठरविण्यास विलंब होत आहे. त्याच्यानंतर पहा, परीक्षा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने कार्यवाही सुरू आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, परीक्षा लवकरात लवकर घेण्याच्या दृष्टीने कार्यवाही सुरू आहे. मित्रांनो, कुठल्याही क्षणी तुमचा टाइमटेबल या ठिकाणी डिक्लेअर होऊ शकतो हे यावरून सिद्ध होतं. परीक्षेचा दिनांक व वेळापत्रक निश्चित झाल्यानंतर संकेतस्थळाच्या अधिकृत जी काही वेबसाईट पहा mcgmnagpur.org या वेबसाईटवर मित्रांनो प्रसिद्ध करण्यात येईल. सोशल मीडियावर म्हणजे 29 तारीख जी काही दिली होती मित्रांनो ही फेक असल्याचं या ठिकाणी ह्या परिपत्रकामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे ही वेबसाईट तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो चेक करत राहायचे. लवकरात लवकर तुम्हाला ही या ठिकाणी अपडेट मिळणार आहे. लवकरात लवकर तुमचं या ठिकाणी मित्रांनो परीक्षासुद्धा होणार आहे. जर तुम्हाला या ठिकाणी अपडेट लवकरात लवकर जर पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जशी मित्रांनो तुम्हाला टाइम टेबल पडेल तसं मित्रांनो सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर टाइम टेबल डिक्लेअर जसा होईल तसं मित्रांनो तुम्हाला हा कळवण्यात येईल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस मी व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेस त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद.